मुंबई गोवा महामार्गावरील तारा गावाच्या हद्दीतील उड्डाणपुलावर एक विचित्र अपघात घडला. या अपघातात विरुद्ध दिशेने आलेल्या चारचाकी वाहनाने समोरून जाणाऱ्या दोन दुचाकी आणि एका रिक्षाला समोरून जोरात धडक दिली. ही धडक एवढी भयंकर होती की अपघातग्रस्त दुचाकी चक्क पुलावरून खाली पडली. त्यावरील प्रवासी गंभीर जखमी झाला असून एका महिलेचा मृत्यू झाला आहे. पनवेल तालुक्यातील मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील तारा गावाच्या हद्दीत पेणकडून पनवेलच्या दिशेने जात असलेले चारचाकी वाहनाने विरुद्ध दिशेने गाडी चालवत तारा गावाच्या हद्दीजवळ पुलावर पनवेलकडून पेणच्या दिशेने जात असलेल्या दोन मोटरसायकलसह एका रिक्षाला धडक दिली. ही धडक एवढी जोरदार होती की यातील एक मोटरसायकलवरील दोन प्रवाशांसह एक चिमुकली पुलावरून सुमारे 30 फूट खाली पडल्याने जखमी झाली. यात 28 वर्षीय अदिती सिंगचा मृत्यू झाला आहे, तर 10 वर्षांची गौरी खैरनार आणि सलमान शाह हे जखमी झाले आहेत. या अपघाताची नोंद पनवेल तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे.